श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही सर्व? आज तुम्हाला फोटोमध्ये बट्ट्या बट्ट्या दिसतात. सो मी तुम्हाला आज बट्ट्यांची रेसिपी दाखवणार आहे, जी मला आईने करून पाठवली आहे. चला बघूया. आपल्याला त्यासाठी लागणार आहे बट्ट्यांचं पीठ. जे फोटो व्हिडिओमध्ये बघतायत ते साधारण दोन ते तीन वाटी मोठी वाटी बट्ट्यांचं पीठ आहे. रवाळ पीठ आहे, रवाळ पीठ लागतं. त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ नंतर ओवा घालूया. ओवा घातला की थोडी आपण त्यामध्ये हळद घालूया. अंदाजे अंदाजे अंदाजेच हळद घालूया. हळद घातली की त्या बट्ट्या हलक्या होण्यासाठी आपण एक थोडंसं इनो घालूया. इनो घातलं की आपण त्यात थोडं थंड तेल घालूया. मस्त. आणि आपण एक एक एकजीव करून घेऊया. पूर्ण पूर्ण त्या <clears throat> बट्ट्यांच्या कणकेला एकजीव करून घेऊया. एकजीव झालं की आपण थोडं थोडं पाणी घालून एक छान घट्टसर गोळा तयार करून घेऊया. घट्टसर गोळा झाला की मग आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया.
जेवण करा घरातले.
आणि असे अशा प्रकारे जसं आई करते असा फोल्ड करून तो गोल एक आकार करते आहे, तसं आपण गोळे करून घेऊया.
माझ्या.
आपल्याला हे वाफवायचे आहे, सो आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. असे फोल्ड करून असे गोळे करून घेऊया आणि एका चाळणीला आपण तेल लावून घेऊया, कारण ते गोळे बट्ट्यांचे गोळे चिकटायला नको चाळणीला. आणि त्यात आपण ठेवून घेऊया. वा मस्त. एकमेकांनाही ते चिकटायला नको, कारण इनो घातल्याने थोडे ते फुलतील, जास्त नाही थोडे. आणि आपण हे वाफेवर ठेवून घ्या स्टीम करायला दहा ते पंधरा मिनटं किंवा पंधरा ते वीस मिनटं ठेवले की मग आपण पंधरा ते वीस मिनटानंतर आपण बघायचं की एक सुरी टाकून जर सुरीला काही चिकटलं नाही म्हणजे आपले गोळे फुललेले आहेत बट्ट्यांचे. बघा थोडासा आकार त्यांचा मोठा झालेला आहे. बढिया शिजलेले पण आहेत छान. मग आपण याला थोडं बाहेर गॅस बंद करून बाहेर काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. हे जरा थंड झाले की मग आपण यांना याचे काप करून घेऊया असे, कारण आपल्याला त्यानंतर या तळायचे आहे.
काप केलेले आहेत, मस्त छान शिजलेले आहेत. सुरी एकदम नीट निघते, काहीच त्याला चिकटत नाही आहे. आणि ते तळून घेऊया. आषाढी एकादशीच्या निमित्त माझ्या आईने केलेला बट्ट्यांचा बेत होता. बट्ट्या, वांग्याची भाजी, गोठलेली वांग्याची भाजी, वरण आणि <clears throat> गूळ गूळबट्ट्या असं छान महाराष्ट्रीयन पद्धतीचं ताट आईने वाढलेलं आहे. मी तुम्हाला सर्वात शेवटी दाखवते. या बट्ट्या छान आपल्याला प्रत्येक बाजूने तळून घ्यायच्या, त्या तेव्हाच त्या छान अशा कुरकुरीत होतील आणि मस्त लागेल. गोल्डन थोडासा असा ब्राउनिश कलर येतपर्यंत आपण ते तळून घेऊयात.
एक काम कर बरं.
वा वा वा, मस्त आपल्या बट्ट्या, कुरकुरीत बट्ट्या तयार आहेत आणि खूप छान दिसत आहेत या. चला मी आता तुम्हाला ताट दाखवते महाराष्ट्रीयन पद्धतीने वाढलेलं. वांग्याची घोटलेली भाजी, वरण, बट्ट्या, वरण भात, भातावर तूप, प्रसाद शिऱ्याचा, <clears throat> निंबू सलाद आणि बट्ट्या गुळवा हा नैवेद्याचं होतं ताट आषाढी एकादशी निमित्त.